आज तुम्ही आम्ही आनंद भोगतोय दोन माणसासाठी, फक्त दोन माणसाच्या जीवावर. कोण्यातरी खुरपण करणाऱ्या गरीब बाईचा मुलगा खांद्यावर बंदूक घेऊन डोळ्यात तेल घालून भारताच्या सीमेवर उभा आहे, नंबर 1. आणि कोणता तरी गरीब शेतकरी रात्रीच्या 1 वाजता बॅटरी घेऊन रात्रीच्या प्रसंगी शेतामध्ये दारे धरतोय. हे दोन माणसं इमानदार आहेत, बाकी सगळे हरामी माणसं आपण. रविदादांनी जे प्रमाण ठोकलं ना महाराज, हो, ते प्रमाण जर ऐकलं तर बुद्धिमान माणसाचं हृदय पाझरत आहे. हो, घडलेलं सांगतोय तुम्हाला मी. तुम्ही चित्र डोळ्यासमोर आणा. 22 वर्षाचा तरुण मुलगा, गोरापान, विमानानं बॉडी आली पुण्याला, पुण्याहून बीडला आणि बीडहून मिरवणूक. महाराज त्याची चिता रचली त्या मुलाची गव्हर्नमेंटच्या संस्काराच्या पद्धतीनं. आपली एक परंपरा, हिंदू परंपरा, की बापाच्या तोंडात मेल्यावर पाणी सोडण्यासाठी मुलगा लागतो. महाराज त्या भारतीय जवानाला एकच महिना झालता मुलगा हो, एवढं एवढं बाळू त्यामध्ये बाळ होतं. रवी दादा 20 वर्षाची बायको, तुम्ही कल्पना करू शकता, 20 वर्षाची मुलगी स्मशानभूमीमध्ये मंगळसूत्र तोडते, कपाळाचं कुंकू पुसते आणि बाळू त्यातून चिमुकलं बोट काढलं त्या लेकराचं. मी तिथं होतो. आणि एक पाण्याचा थेंब भारतीय जवानाच्या तोंडात सोडला. 20 वर्षाची माझी मुलगी विधवा झाली, तिचा बाप झाड धरून रडत होता. महाराज नाही सहन करू शकत आपण हे. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व घरदार, मोडिला सुखी संसार. ज्योती सम जीवन जगले ते अमर हुतात्मे झाले. नामदेव महाराजांनी अशा क्रांतिकारक वीराचं वर्णन केलंय अभंगाचं पहिलं चरण.
अकल्प आयुष्य, अकल्प आयुष्य, अकल्प आयुष्य मावे तया कुडा.
अकल्प आयुष्य, अकल्प आयुष्य,
व्हावे तया थोडा. अल्पायुष्य व्हावे तया थोडा, माझी सकळा हरीच्या दासा, माझी सकळा हरीच्या दासा, माझी सकळा हरीच्या दासा. कल्पनेची बाधा, कल्पनेची बाधा, कल्पनेची बाधा कोण काढी, कल्पनेची बाधा, कल्पनेची बाधा, कल्पनेची बाधा कोण काढी. अकल्पायुष्य व्हावे तया कोडा, माझी सकळा हरीच्या दासा, माझी सकळा हरीच्या
भगतसिंगाच्या कुळाला मरण आहे का महाराज? छत्रपती शिवाजीराजाच्या कुळाला मरण आहे का? भारतातला एक जिवंत दृष्टांत सांगतो फक्त 2च मिनिटामध्ये. कलकत्त्यामध्ये उच्च प्रतीचे वकील होते आणि त्यांच्या पत्नीला 2 नावं होते, शारदा देवी आणि भुवनेश्वरी. संपत्ती भरपूर होती पण संतती नव्हती. एका ब्राह्मणाच्या सांगण्यावरून शारदा देवी काशीला गेल्या. पहाटे 3 वाजता गंगेचं स्नान करायचं आणि भगवान विश्वनाथाच्या मंदिरामध्ये जाऊन जप करायचा. ओम नमः शिवाय, ओम नमो नमः शिवाय. दिवसात एकदा फक्त गावरान गाईचं दूध प्यायचं, पहाटे 3 वाजता गंगेचं स्नान करायचं आणि विश्वनाथाच्या मंदिरामध्ये ओम नमः शिवाय जप 3 महिने. आणि रात्री 3 महिने संपल्यावर 1 वाजता स्वप्नामध्ये विश्वनाथ येतो. आई, जगप्रसिद्ध हिरा तुझ्या पोटी जन्माला येईल. आणि विश्वनाथांनी प्रसाद दिला. तो प्रसाद घेऊन शारदा देवी कलकत्त्याला आल्या आणि तो प्रसाद आपल्या मालकाला सेवन करण्यासाठी दिला. त्याच महिन्यामध्ये बाई गरोदर राहिली.
9 महिने 9 दिवस भरले आणि त्या माऊलीच्या पोटी स्वामी विवेकानंद जन्माला आले. हा भारताचा इतिहास आहे आपल्या. 39 वर्षे जगले स्वामी विवेकानंद फक्त. किती? 39 वर्षे. पण 196 देश आहेत या जगाच्या पाठीवर. असा देश नाही की त्या देशामध्ये विवेकानंदाचं साहित्य नाही. एक मुलगा झाला आणि तोही 39व्या वर्षी जग सोडून गेला. मला सांगा, त्या कुळाचा काय वंश बुडाला का?
प्रसवली तया, प्रसवली तया, प्रसवली तया कुळाचा उद्धार.
प्रसवली तया, प्रसवली तया, प्रसवली तया कुळाचा उद्धार.
अगदी योग्य प्रमाण रविदादांनी दिलं. ज्यांनी हा अभंग लिहिला, सेवेसाठी घेतलेला, त्यांचंच प्रमाण आहे. त्या कुळाचा उद्धार आहे. जो धर्मासाठी, देशासाठी, सामाजिक कामासाठी, गरिबासाठी जीवन जगत राहतो, त्या कुळाचा आयुष्य वाढव. हो, आणि खूप महत्त्वाचा शब्द आहे आकल्प. किती आयुष्य? अकल्प आयुष्य. 1 फूट खोल, 1 फूट रुंद, 1 फूट लांब जमिनीमध्ये खड्डा खोदायचा आणि त्या खड्ड्यामध्ये मेंढीचे केस हत्तीच्या पायानं दाबून बसवायचे. 12 महिने झाले की एक केस उचलायचा आणि बाजूला ठेवायचा. 12 महिने झाले की एक केस उचलायचा आणि बाजूला ठेवायचा. 12 महिने झाले की एक केस उचलायचा आणि बाजूला ठेवायचा. जेव्हा सगळे केस संपतील तेव्हा होतो एक कल्प. असे असे अकल्प आयुष्य तया कुळा माझी या सकळा. आणि त्या माझ्या भक्ताला कल्पनेची बाधा होऊ देऊ नको. अभंगाचं दुसरं
कल्पनेची बाधा न हो कौने काळी, कल्पनेची बाधा न हो कौने काळी.
कल्पनेची बाधा न हो कवने काळी. कल्पनेची बाधा न हो कवने काळी.
कल्पनेची बाधा न हो कवने काळी. ही संत मंडळी सुखी आता.
कल्पनेची बाधा न हो कवने काळी. ही संत मंडळी सुखी आज.
सुखी आता. कल्पनेची बाधा न हो कवने काळी. कल्पनेची बाधा न हो कवने काळी.
कल्पनेची बाधा न हो कवने काळी. कल्पनेची बाधा न हो कवने काळी.
कॅन्सर सारखा रोग बरा होऊ शकतो, एड्स बरा होऊ शकतो, कोरोना बरा होऊ शकतो, स्वाईन फ्लू बरा होऊ शकतो, पण कल्पना नावाचा रोग जर माणसाला झाला त्याला औषध नाही जगात. मराठी कळती का इकडं? नाही? तेव्हा ते आहे का बोल. वेळ आपली अतिशय कमी आहे, मला पुढं जायचंय थोडं. कैदखान्यामध्ये कैद्याला पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं, उद्या सकाळी 10 वाजता तुमचे हात आणि पाय डोळे बांधले जातील आणि कोबरा जातीचा साप तुमच्या अंगावर सोडण्यात येईल. उद्या सकाळी 10 वाजता साप तुम्हाला ढसणार, त्याच्यात तुमचा मृत्यू. कैदखान्यामध्ये कैद्याला अधिकाऱ्यांनी सांगितलं. दुसरा दिवस उगवला, झेल उगाडला आणि तो कैदी बाहेर घेतला. त्याचे हात पाय बांधले, डोळे बांधले आणि त्या कैद्याच्या गुडघ्याच्या खालून फक्त टाचणी टोचली, टाचकून पटकून मेलं ते. अहो बघता काय माझ्याकडे मेलं म्हणे ते. कशामुळे मेलं? त्याला काल सांगितलेली कल्पना बाधली.
साप होता का तो? पण पुढचं सांगू तुम्हाला, कल्पना किती वाईट आहे महाराज. तुम्ही शहाणे माणसं आहेत बरं. कल्पना किती वाईट आहे. अहो, फक्त टाचणी टोचली आणि मेलं ते, पण पोस्टमार्टम करण्यासाठी त्याला दवाखान्यात नेलं, असं फाडलं मधून, त्याच्या शरीरात कोबरा जातीच्या सापाचं विशेष निघलं. काय म्हणणं आहे तुमचं? एवढी कल्पना वाईट आहे. आणि हे पटत नसेल तर याला एकनाथ महाराजाचं प्रमाण आहे. कल्पनेपासोनी कल्पिला जो ठेवा, तेने पडे
तेने पडे
हे काही करमणूक म्हणून ऐकण्यासाठी नाही कीर्तन, कारण आपण एवढे खराब माणसं महाराज. भाकरी घरच्या खातो आणि इळानी माळ कुणाची कल्पना डोक्यात? अहो तुम्हाला ऐकू येतंय का हे? आयुष्यात कोणाची निंदा करू नका. जो आपली निंदा करतो त्याच्यावर आईपेक्षा जास्त प्रेम करा, कारण निंदा करणारा आपल्या माईपेक्षा श्रेष्ठ असतो. तुम्ही म्हणाल कसा? लेकरानं संडास केली तर आई खापरखुटीनं काढते, निंदा करणारं तोंडानं काढते, श्रेष्ठ कोण? म्हणून फालतू गोष्टीची कल्पना करू नये माणसाने.
निंदा मत करना किसी की, सच्ची बात कबीर जी की. निंदा मत करना किसी की, सच्ची बात कबीर जी की.
निंदा मत करना किसी की, सच्ची बात कबीर जी की. निंदा मत करना किसी की, सच्ची बात कबीर जी की.
कौरव पांडव दोनों भाई, एक सच्चा एक झूठा. ए सच्चा तो वैकुंठ जावे, झूठा नरक में बैठा. सच्ची बात कबीर जी की.
निंदा मत करना किसी की, निंदा मत करना
याचाच अर्थ हो जो रोग आहे कल्पना नावाचा, निंदा नावाचा रोग, तो माझ्या भक्ताला होऊ देऊ नको. नामदेव महाराजाची प्रार्थना आहे पांडुरंगाला. आणि अहंकार माझ्या विष्णुदासाला होऊ देऊ नको. अभंगाचं तिसरं चरण.
अहंकाराचा वारा न लागो राजाचा, अहंकाराचा वारा न लागो राजाचा, अहंकाराचा वारा न लागो राजाचा, अहंकाराचा वारा न लागो राजाचा. माझ्या विष्णुदासा भाविकासे, माझ्या विष्णुदासा भाविकासे, कल्पनेचे बाधा नवपण पावे, बाधा नवपण पावे, कल्पनेची बाधा नवपण पावे.
20 मिनिट राहिले फक्त आपले. आता हे एवढे गोड गाणारी मंडळी आमचे आदरणीय रविदादा, महाराष्ट्रामध्ये ज्यांचं नाव आहे आणि निष्ठेनं परमार्थ करणारे आमचे महाराज, माझे आत्ता नाव घेतलं होतं वासुदेव बाबा, मृदंग वाजवणारे, तसेच एवढे गोड माणसं आपल्या भूमीला लाभणं सप्ताहामध्ये हे सुद्धा गावचं भाग्य आहे महाराज. सोपं नाही. एखाद्या वेळेस कीर्तनकाराचा दर्जा खाली असू शकतो, टाळकरी येत ते म्हणून कुठं कमी येत असा भाग नाही महाराज. एवढी उंच लेवल आहे त्यांची. आणि याच्यापेक्षा जास्त वर्णन करणं म्हणजे तेही काही कामाचं. सकाळपर्यंत कीर्तन करावा असं सौंदर्य आहे, एवढं गोड सौंदर्य. साऊंड सिस्टीम नंबर 1. या कीर्तनातलं वाद्यकामातलं ज्याला इकडं ज्याचं अंतकरण वळतंय त्यालाच ते जुळतंय, नाही तर ते जमत नाही महाराज. कारण पकवाज वाजला की तुमचं अंग हालत आहे, मी बघतोय ना, त्याच्यामुळं ते एकदम गोडवा येतोय. साऊंड सिस्टीम, कॅमेरे, हे ते अगदी आनंद आहे. आता थोडासा आवटाळा निघण्यासाठी हातवरी करा. आवटाळा म्हणजे आळस, कोपरात लवू देऊ नका, इमानदारीने घ्या वरी. विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई.
हरी जय जय हरी जय जय जय,
हरी जय
हरी जय जय हरी जय जय हरी जय जय हरी जय जय
हरी जय हरी जय हरी जय हरी जय
जय जय जय जय हरी जय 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 जय
हरी जय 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 हरी जय जय जय
हरी जय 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 हरी जय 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 जय
हरी जय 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 हरी जय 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 जय.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
हरी जय जय हरी जय जय हरी जय जय हरी जय जय
हरी जय हरी जय हरी जय हरी जय
हरी जय जय हरी
हरी जय जय हरी जय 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 हरी जय जय जय
जय जय हरी जय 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 जय
हरी जय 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 हरी जय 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 जय.
कुमार
कुमार
कुमार.
कुमार.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.